नीट करणारे प्रिपरेशनचे विद्यार्थी आहेत, आपल्यासोबतच हे झाल्यामुळे त्यांच्यात डिप्रेशन वगैरे होतंय काय काय एकंदरीत?
ओके. अ, मी डॉक्टर मनीषा मुंडे, गायनेकोलॉजिस्ट आहे. नांदेड येथे वीस वर्षापासून प्रॅक्टिस करते आणि जे एम बी बी एस आणि त्याच्यानंतर सुपर स्पेशालिटी स्पेशालिटी करणारे जे डॉक्टर्स आहेत, त्या डॉक्टरांना किती कष्ट करावे लागतात आणि त्याच्यासाठी पाच दहा वर्षाची मेंटली आणि फिजिकली झीज करावी लागते. जेव्हा ते ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन करत असतात, ते संघर्ष करत असतात, तर त्यावेळेस त्यांना म्हणजे कशा हालतीत जगावं लागतं, कशा हालतीत त्यांना राहावं लागतं आणि त्यातून बाहेर पडून ते कुठे नवीन दहा ते बारा वर्षाच्या नंतर प्रॅक्टिसमध्ये येत असतात. तर सर्वात ह्याची सुरुवात जी होते की नीट बारावीच्या नंतर नीट यू जीची एक एक्झाम असते, त्यामध्ये एवढं कॉम्पिटिशन असतं. त्या कॉम्पिटिशनमध्ये सर्वात जास्त गुण जे असतात ते विद्यार्थी एम बी बी एसला जातात. त्याच्यानंतर ते B M S, B H M S आणि डेंटल ह्या डॉक्टरच्या पदवीसाठी जात असतात. मग अशा ह्या विद्यार्थ्यांमध्ये जर आपण म्हटलं की बाबा ते कमी मार्क घेऊनही त्या विद्यार्थ्यांना त्यांची काउन्सिल असतानाही ह्या विद्यार्थ्यासोबत मिक्सअप करून ह्यांना परत त्याच डिग्रीला देणार आणि त्यांना पण तेवढंच महत्त्व देणार, तर नक्कीच ह्या विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी निराशेची जाणीव असेल. मग असे विद्यार्थी डिप्रेशनमध्ये पण जाण्याची शक्यता असते. एवढंच नाही तर नीट यू जी दिल्याच्या नंतरही हे लोक प्रॅक्टिसमध्ये येत नाहीत. त्याच्यानंतर परत एक वर्ष दोन वर्ष अभ्यास करून नीट पी जीचं प प्रिपरेशन करत असतात. नीट पी जीमध्ये म्हणजे स्पेशालिस्ट असतात, जसं की गायनेकोलॉजिस्ट आहे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे, सर्जन आहे, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट, त्याच्यानंतर सुपर स्पेशालिटी असते. एवढं करून दहा बारा वर्षांतर प्रॅक्टिसमध्ये तर त्यांचं आणि ह्यांचं कम्पॅरिझन, त्या दोघांना एकाच तराजूमध्ये तोलणं हे कुठंतरी आमच्या पॅथीला प आवडत नाही.
नेमकं नेमकं मेन मागणी काय मग आता?
आणि आमचं म्हणणं आहे की एम बी बी एसची जी एम एम सी आहे ती एम बी बी एसच्या पात्र लोकांसाठीच असावी आणि बी एच एम एस आणि बी एम एस त्यांची जी काउन्सिल आहे त्यांना तिथूनच रजिस्ट्रेशन, ह्याचं मिक्सिंग करून दोघांमध्ये वादविवाद निर्माण करू नये दोन्ही पॅथीमध्ये आणि रुग्णांच्या जीवास पण धोका करू नये. जे डॉक्टर एखादे बारा वर्ष प्रॅक प्रॅक्टिस करून न पुन्हा प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये किंवा गव्हर्मेंट जॉबमध्ये उतरतात, त्यांची तुलना तुम्ही पाच वर्ष B M S B H M S करणाऱ्या लोकांशी करून जर त्यांना प्रॅक्टिसमध्ये उतरवलं तर नक्कीच तिथे पेशंटच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो.